नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळचे 10 वाजलेत आणि इकडं कपडे धुवून झाली माझी, आता थोडीशी राहिलेत वाळत घालायची. आणि आता इकडं गुरं पाणी लावून घेते. पाणी लावलं गुरांना, गाईला. गाई पाणी पिते. आज निघालंय माळावर, कारण का पाऊस पडला रात्री भरपूर, त्याच्यामुळं ऊस काय डोबा येत नाही. कांड तोडणारी कांड तोडते ती, ऊस तोडते ती. आणि आम्ही आता माळावर चाललो आहे टमाटा खुरपायला. बाया पण आहेत, त्या बाया गेल्या मगाच. मला जरा थोडा उशीर झाला, कपडे ती भरपूर होती त्याच्यामुळं उशीर झाला. आणि आता चाललो आहे माळावर. आले टमाट्यात, बायाने सुरुवात केलं खुरपायला. तर चला खुरपून घेऊया आता. ही माझी पात आहे काय? कोणी सोडली? एक एक पाती झाले ते. आणि इकडं कडचं थोडंसं राहिले, कडचं घेऊन घेतोय आधी. इकडून दोघी जणी, तिकडून दोघी जणी. परत राहिली तर राहते कड ही तशीच, म्हणून कड घेऊन टाकायला लागलो आता पाती लागल्यावर. टमाटा चांगला आलाय आणि फाउंडेशनचं पण हातरून ठेवलंय वेळू. आणि कुठं कुठं टमाट्याला फुलं लागायला लागली ती, ते बघा तिथल्या झाडाला चांगली फुलं लागली ती. तर लवकरच ह्याच्या फाउंडेशनची तयारी करावं लागणार आहे. ते बघा इथं फुलं लागायला लागली ती. आणि गवत पण भरपूर निघले. चला आता कट भरपूर एवढी थोडं थोडं कडच राहिलेलं ते पण झालं पूर्ण. आणि दुसरी पाती धरायला सुरुवात केली. जेवण येतोपर्यंत थोडं थोडं सोडवायचं आणि परत दुपारची सुट्टी करायची जेवणाची.
मला वाटलं वा ती एकच पात राहिली का
तर दुपारची सुट्टी केली जेवणाची. डबा आणायला चालली मी आता तिकडं. ह्यांनी घेऊन आले तर डबा आता घरनं. माळावर असल्यामुळं लय लांब होतंय, त्यामुळं ह्यांनी गेलं तर गाडीवर. तर डबा घेते. इथं बायाने आंब्याला अडकवले तर डबा आमचा आणलाय घरनं. धरा तुमचा घ्या. आयो.
आता हसवाडाच्या सावलीला बसायचं जेवण करायला. जेवण झाली आणि आता बसलोय पातीला खुरपायला. 3 वाजले ते आता. 4 वाजले ते आणि इथं बायांची सुट्टी झाली. गवत गोळा करून घेतोय थोडं थोडं आता. शेळ्यांना होईल. गवताचे ढिगारे भरपूर पडले ते. मी चालले त्यांच्याकडे आता. इथं उद्याच्या एकराची चालू आहे ऊस तोडायला, कांडायला. काय म्हणला?
तुम्हाला ती माऊली बघती, पण मला इथली माऊली बघती.
फोनवर बोलते ते कोणाला तर. बाया गेल्या आता आणि ह्याने गेले ते सोडायला बायांना. आणि आता आपल्याला करायचं ऊसाच्या कांड्या, उद्याच्या बेन तयार करायचं आहे. ह्यांनी केलं पण बाया सोडायला गेल्यामुळं आता आम्ही कांड्या करून घेतोय तोपर्यंत बाया गेल्यावर म्हणजे उद्याची तयारी होती सगळी. इथं वाडा बाहेर काढून टाकलं त्यांनी कालचं आजचं. गुरांना वैरण पण होईल. आणि चला कांड्या करून घेऊ आता. तर केलेल्या सकाळपासून कांड्या. तर आता कांड्या करून झाले ते राहिलेलं सगळ्या ऊसाच्या तिकडं भरायचं चालू आहे. ते भरून घेते ते तिकडं. आणि इथं आम्ही पण आता भरायला लागले. आता कॅरेटमध्ये भरून घेते. तर वाजत आले ते आणि इकडं झालं आपलं बेणं तोडून. हे शेवटचं कॅरेट राहिले न्यायचं जा हात येते. आणि आता वाड बांधून घेतले ते.
बांधती की बायको, बांधती बायको. खाल्लं वाढत बेंडा नाही.
तर झालंय आता सगळं बेणं तोडून.
बाबा. बांधते एवढं बांधते.
होय होय, बांध. आणि कॅरेटावर रचाय चालू आहे आता. आत्ता काय करा, वाड पण घेऊन चाललोय आता गोळा करून. दिवस मावळून मावळायला लागलाय.
हाताला घेत नाही तर काय करू?
तर आता सगळं वाडं भरलं आहे आता ट्रॅक्टरच्या टायलीमध्ये, बेणं पण घेतलं आहे आणि दिवस मावळून घेत लागला आहे. निघालो आहे आता आम्ही घराकडं. टमाट्यातलं गवात खुरपलेलं ते आता गवत गोळा केलं आहे. आता जाता जाता ट्रॅक्टरच्या टायलीमध्ये घेऊन चाललो आहे आता. उचलतंय का? कोच लागू घेतलंय गवत. आता निघालो घराकडं. ट्रॅक्टर आता घरी घरी आले आता आणि इथं मोटर चालू होती, पाणी लावलं भरायला बॅलरमध्ये. आधी वरच्या बॅलरमध्ये लावायचं आणि मग परत खालच्या बॅलरमध्ये लावते भरायला. चहा आणलाय करून बाहेर सगळ्यांना. मी लागलोय संध्याकाळच्या स्वयंपाकाला. इथं शेंगा घातल्या त्या उकडत, शाबू झालाय आणि आता एकादशवाल्यांना शाबू आणि आता मी भाकरी करणार आहे आज ज्वारीच्या. ज्वारीच्या भाकरी झाली ते आणि इथं केली मटकी डाळीची आमटी.